हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर आज आहे संक्रांती. हॅप्पी संक्रांती सर्वांना. माझ्या माता भगिनींच्या सौभाग्याला दीर्घायुष्य लाभो आणि तुम्हा सर्वांच्या आयुष्यात आनंद येवो, हीच आई जगदंबे आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज सण असल्यामुळे कामं खूप जास्त आहेत, पण सर्व काही एका व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाहीत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरणपोळी असते. कुठलाही सण असो, पुरणपोळी करावीच लागते आणि स्वयंपाकात पुरणपोळी जर नाही बनवली तर सण हा सण वाटत नाही. म्हणून मी पुरणपोळी नेहमी करत असते. आमच्या घरामध्ये त्यांना नाही आवडत जास्त पुरणपोळी, परंतु अवनीला खूप आवडते, म्हणून मी तिच्यासाठी बनवत असते. कुठल्याच सणाला मी ती पुरणपोळी स्किप नाही करत. सर्वांना येते बनवता, पण आज मी पुरणपोळी ही रेसिपी शेअर करणार आहे आणि केली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर आता मी ना सगळ्यात अगोदर ही चणा डाळ आहे ती मस्त अशी 1-1.5 वाटी म्हणजे 2 वाट्या घेतलेल्या आहेत. ते प्रमाण कधी पण वाटीनेच घ्यायचं, वाटी म्हणा नाहीतर कुठला चमचा वगैरे काही ना काही प्रमाणासाठी ठेवायचं, म्हणजे आपल्या गूळ वगैरे टाकण्यासाठी आपल्याला बरं पडतं. इथं मी आता चणा डाळ धुवून वगैरे घेतली स्वच्छ आणि मस्त अशी कुकरला लावलेली आहे. थोडंसं पाणी जास्तच टाकलं आहे त्या, कारण आमटीला पण आपलं पाणी उरलं पाहिजे, त्यातलं सगळं आटून नाही गेलं पाहिजे, म्हणून मी थोडं जास्त पाणी टाकलं आहे. आणि चणा डाळीला पाणी लागतंच भरपूर शिजायला. मग आता 3-4 शिट्ट्या मी करून घेणार आहे कुकरच्या. कमीच गॅसवर ठेवला आहे पलीकडच्या साईडनी. आणि इकडं मी नाश्त्यासाठी मस्त असे पोहे बनवत आहे, कारण स्वयंपाकाला उशीर होईल खूप, म्हणून थोडेफार पोहे वगैरे बनवून घेतले की अगोदर म्हणजे थोडा वेळ सगळे खातील, म्हणून मग मी पोहे बनवत आहे. इथं तर शिव पण झोपला होता, म्हटलं तो झोपला आहे तोपर्यंत काहीतरी कामं करून घ्यावी पटपट. परत तो उठला की मग थोडा वेळ परत त्याच्यासोबत, तो काही करू देत नाही, म्हणून मग मी त्याला झोपून अशी कामं केलेली आहेत काल सणाची पूर्ण असे.
मी पण खाल्लेत पोहे, कारण उपवास धरतात ह्या sankrantचा, पूर्ण पूजा वगैरे झाल्याशिवाय काही खात नाहीत. पण मला पूजेला खूप टाईम होता, म्हणजे संध्याकाळीच मी करणार होते स्वयंपाक वगैरे पूर्ण आवरून, मग मी माझं आवरून मगच पूजा करणार होते. म्हणून मग मी आजचा उपवास धरलेला नाही आहे. शिव पण अजून फिडिंग करतो ना, म्हणून मला वेळच्या वेळेला थोडंफार खावं लागतं. नाही खाल्लं तर परत मग त्याला त्रास नको, म्हणून मग मी उपवास हा शक्यतो आता जास्त धरत नाही पहिल्यासारखा. नाहीतर पहिले मी भरपूर असे उपवास करत होते, पण सध्या हा लहान असल्यामुळे जास्त काही होत नाही माझे उपवास वगैरे करणं. सगळे आम्ही आता इथं मस्त नाश्ता करत आहोत. मग तरी पण खूप उशीर झालेला आहे पोहे आमचे बनवण्यासाठी. सगळं आता सण म्हटल्यावर आंघोळ्या आणि पूर्णपणे सगळं आवरून घर वगैरे स्वच्छ करून मगच काही गोष्टी कराव्या लागतात, म्हणून खूप टाईम झाला इथं. अवनीने पण आता पोहे खाल्लेले आहेत तिथं आणि ते पण खात आहेत. माझं पण झालेलं आहे खाऊन. असं थोड्या वेळ बसले होते आता रेस्ट करत. खाल्ल्या खाल्ल्या थोडं कामं पण करू वाटत नाहीत, म्हणून मी म्हटलं 2-3 मिनटं जरासं बसावं शांतपणे आणि मग परत सुरुवात करावी कामाला. आता इथं परत मी आता सुरुवात केलं आहे. पहिलं जरा डायनिंग टेबल वगैरे स्वच्छ पुसून घेतलं आहे, कारण थोडंफार जरी काचेचं आहे, थोडंफार जरी काही लागले तरी ते चांगलं वाटत नाही, म्हणून मी लगेच पुसून घेत असते, म्हणजे जास्त काही खराब होत नाही. आणि चेअर वगैरे जागच्या जागी ठेवून देते, मग जास्त पसारा वाटत नाही. जास्त पसारा घरामध्ये दिसला की बाकीचे बी कामं दुसरे असतील ते बी करूशी वाटत नाही. आणि आता इथं आली मी किचनमध्ये, आता कांदा ठेवलेला आहे मी, मग गॅसवरच ठेवला आहे डायरेक्ट आमटीसाठी. कांदा भाजून घेणार आहे. आणि हे बघा इथं खोबरं पण आता किसून घेते जरासं. खूप किसले खोबरं जर किसलं ना मग भाजण्यात पण लवकर जातं आणि मिक्सरला पण पटकन बारीक वाटून होतं. नाहीतर असे छोटे छोटे काप जर केले ना खोबऱ्याचे ते तसेच राहून जातात कधी कधी, म्हणून मी शक्यतो खोबरं हे किसूनच घेत असते. आणि लसूण पण आता निवडून घेते. गडबडीत माझा लसूण पण विसरला होता टाकायचा, पण माझ्या लक्षात आलं, मग मी निवडून टाकला आहे लसूण. आणि इथं डाळ पण शिजली आहे आपली, गाळून घेते आता डाळ. आणि जे पाणी असतं ते पातेल्यामध्ये गाळून घ्यायचं, म्हणजे कसं पाणी आमटीसाठी जेवढं पाणी असेल तेवढी आमटी छान लागते, म्हणून डाळीचं पाणी शक्यतो जादाच मी ठेवत असते प्रत्येक वेळेस. आणि आता इथं ना कांदा मी खोबरं वगैरे सगळं भाजून घेतलं आहे आणि कढईत परत गॅसवर ठेवली आणि थोडीशी 1-1.5 चमचा मी डाळ पण काढून घेतली आहे आणि ती पण थोडीशी तेलामध्ये परतून घेणार आहे. ते पण आपल्याला वाटून घ्यायची आहे त्या वाटणासोबत. आणि आमटी म्हणजे छान आणि थिक होते अशी आमटी, एकदम घट्ट, जास्त पातळ पण होत नाही, थोडी म्हणजे बरा थिकनेस येतो त्याला. जास्त पातळ अशी असले की आवडत नाही आम्हाला कोणालाच घरामध्ये. थोडीशी थिक अशी आमटीच मी बनवत असते. आता ते सर्व वाटलेलं मी ना तर मोठी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि ते वाटण टाकून दिलं आहे त्याच्यामध्ये आणि थोडंसं परतून घेते. त्यामध्ये सर्व काही मसाले मी टाकलेले आहेत, कांदा लसूण मसाला आणि काळा घरचा मसाला आणि थोडे एखादा एक्स्ट्रावाला कुठला असेल मसाला तर तुम्ही टाकू शकता, पण मी फक्त कांदा लसूण मसाला आणि थोडीशी आपले जे धना पूड असते ना, धना पावडर ती काही टाकलेली आहे थोडीशी आणि घरचा काळा मसाला टाकला आहे. तर एवढं काळ्या मसाल्याच्या ज्या भाज्या बनवत असते ना मी, ते सर्व काही मी अशाच बनवते आणि खूप छान टेस्ट येते. एवढा थोडे जरी मसाले टाकले तरीसुद्धा छान टेस्ट येते. आणि थोडेसे दाणे, डाळीचे दाणे टाकलेले आहेत मी शिजवलेल्या, ते पण आमटीमध्ये असं छान लागतात दाताखाली आल्यावर खायला. आणि आता लगेचच गूळ घेतला आहे मी इथं. गूळ आता कापून घेते पूर्ण बारीक बारीक, थोडासा छोटा छोटा करून घेतला ना गूळ, मग आपल्याला जे पुरणामध्ये ॲड करायचं आहे ना मग त्याला जास्त वेळ लागत नाही, नाहीतर विरघळत नाही पटकन गूळ आपला. त्यामुळे मग मी एकदम बारीक असा कापून घेतला आहे गूळ. आणि विलायची आणि सुंठ असे थोडेफार नाही का टाकायचं पुरणामध्ये. जायफळ असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. जायफळने पण आपल्या पोटासाठी चांगलं असतं पचायला, पचनक्रिया आपली चांगली होती जायफळमुळं, पण जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं जायफळ. आता मी हे सुंठ आणि विलायची आहे ना ती आता कुटून घेतली आहे, एकदम छान बारीक पूड अशी करून घेतली आहे. आणि शक्यतो कुटल्यानंतर आहे ना गाळून किंवा चाळून घ्यायची, म्हणजे कसं ते जे सुंठ असतं ना ते जरा थोडेसे त्याचे राहतात पीस वगैरे, म्हणून शक्यतो गाळून घ्यायची. मग टाकली मी त्याच्यामध्ये. आता पुरण पण इकडं ठेवले मी आणि पलीकडच्या शेगडीवर भाजी ठेवली आहे आपली आमटी. आणि तिकडं ती आता हळूवार थोड्या वेळ उकळून द्यायची, कमीच गॅसवर उकळून द्यायची, त्याच्याने पण चव छान उतरते. एकदम कमी गॅसवरच, खूप वेळ म्हटलं तरी पण राहते ती गॅसवर. आणि मोठा गॅस केला की मग पटकन ठेवून द्यावं लागते, आटून जाते पूर्णपणे. आता इकडं मी लगेच पीठ मळून घेणार आहे, तोपर्यंत आपलं पुरण पण शिजत आहे इकडं. तोपर्यंत म्हटलं पीठ पण मळून होईल. काय 4-5 पोळ्याचंच मी पीठ इथं भिजवणार आहे पुरणपोळ्याचं. आणि हे बघा, मस्त असं पीठ मळून घेतलं आहे आणि चपात्याला आपण जसं मळतो ना रोज, त्यापेक्षा थोडंसं लूज असं मळायचं पीठ. पोळ्या मग छान येतात, त्यामुळे चपातीला थोडंसं आपलं घट्ट राहतं ह्याच्यापेक्षा. आणि थोडंसं याला मऊसूत असं करून घ्यायचं. आणि पुरण आता माझं शिजलेलं आहे इकडे. आणि मी आता तोपर्यंत थोडंसं अजून घट्ट होईल, कमी गॅस केला आहे पुरणाचा, तोपर्यंत कांदा वगैरे कापून घेते भज्यासाठी. भजे पण बनवायचे आहेत ना, म्हणून मी आता मस्त कांदे 2-3 घेतलेले आहेत. 2 ते 4 कांदे घेतले आहेत तिथं आणि उभेच असे कट केलेले आहेत. पण एकदम घट्ट झालेलं आहे पुरण, म्हणून मग आता मी कांदा कापून तसंच ठेवल्या बाजूला ठेवणार आहे, कारण आता पुरण पण घट्ट झाल्यामुळे लवकरात लवकर ते मला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे वाटून घ्यायचं आहे पुरण. म्हणून गरम गरम असतानाच ते वाटलं जातं, नाहीतर गार झाल्यावर पटकन होत नाही. म्हणून एक मी ते पुरणाची चाळणी घेतली, त्याच्याखाली पातेलं ठेवलं आहे आणि असंच ते वाटीने फुलपात्र्याने वरतून मी ते गाळून घेत आहे. एकदम छान असं पुरण झालेलं आहे आपलं आणि पटपट असं गाळून पण झालं आहे. जास्त मला वेळ लागला नाही पुरण पण वाटण्यासाठी. खूप चांगलं जर शिजली ना डाळ तर जास्त वेळ लागत नाही आणि मस्त असं पुरण पण आपलं छान होतं, मऊ एकदम. सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे हीच असती, डाळ शिजवणं आणि पुरण वाटणं, कारण एवढा जास्त टाईम फक्त ह्याच गोष्टीला लागतो. बाकीच्या स्वयंपाक हा पटकन होतो, पण पुरण वाटायचं आणि डाळ शिजवायची जरासं टाईम लागतो त्या गोष्टीला. म्हणून मी अगोदर डाळ लावत असते कुकरला आणि मग थोडेफार बाकीचे कामं करून घेते. तोपर्यंत डाळ पण आपली शिजते आणि बाकीचे कामं पण होतात. आणि असं पुरणाच्या स्वयंपाकाला फक्त एवढीच स्टेप जरा अवघड असते, बाकीचं काही नाही, होतात मग पटपट सगळं. आणि पुरण झालेलं आहे माझं, इकडं ठेवलं आहे मी साईडला. आणि आता लगेच भज्यासाठी मी भज्याचं पण पीठ मी इथं भिजून ठेवत आहे, कारण मी कांदा ऑलरेडी मागाशी कापून ठेवला होता. आता इथं थोडेसे मसाले, त्याच्यामध्ये फक्त काय मी मिरची पावडर आणि हिरवी मिरची जी असते ना ती कापून टाकत असते मी कधी कधी, आणि नाहीतर कधी कधी मी हिरवी मिरची वाटून टाकली की मग मिरची पावडर टाकत नाही. जर मिरची कापून टाकली तरच मग मिरची पावडर ॲड करायची थोडीशी, म्हणजे कसं थोडेसे तिखट होतात बऱ्यापैकी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो ओवा असतो ना तो पण टाकत जायचा भज्यामध्ये, त्याच्याने पण खूप छान टेस्ट येते. आणि कोथिंबीर असं मी टाकलं आहे, जास्त काही टाकलं नाही त्याच्यामध्ये, तेवढंच टाकलं आहे. आणि मस्त असे पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि भजे पण खूप भारी झाले होते. जर पीठ चांगलं भिजलं ना तर मग छान भजे होतात. तर पीठ भिजून मी साईडला ठेवलेलं आहे इकडे. आणि आता ना पुरणपोळी मी करून घेणार आहे. तवा पण ठेवला आहे गॅसच्या शेगडीवरती. आणि हे बघा आता मस्त अशा पोळ्या करून घेणार आहे मी. पीठ पण आपलं छान भिजलं आहे कणिक. आणि जास्त वेळ नाही, मी थोड्या वेळच आधी मळून ठेवलं होतं, पण छान भिजलेलं आहे, कारण अगोदरच मी मळताना थोडंसं मऊ करून घेतलं होतं आणि एकदम असं छान असं लूज ठेवलं होतं. म्हणजे कसं पुरणपोळी करताना पण जास्त जड जात नाही आणि लुसलुशीत अशी छान पोळी होते आपली इथं. आणि एक पोळी माझी लाटून झालेली आहे. हे बघा असे किती, हे बघा टम फुगली आहे खूप अशी छान. सगळ्याच पोळ्या मस्त अशा झालेल्या आहेत, पण मी काही जास्त दाखवले नाही तुम्हाला. एखादी पोळी आता करून घेणार आहे सर्व काही पोळ्या. आणि शेवट फक्त आता मी भजे ठेवलेले आहेत तळण्यासाठी आणि गुळवणी पण ठेवणार आहे. आता पटपट सगळ्या पोळ्या करून घेते आणि मग गुळवणी पण एका साईडला ठेवून भजे पण तळून घेते लगेचच, म्हणजे उशीर नको व्हायला. आणि मी एक पोळी झाली त्याच्यानंतरच लगेच नैवेद्य दाखवला होता देवाला आणि अवनीला पण जेवायला दिलं होतं, कारण तिला भूक लागली होती खूप. आणि नंतर मग गुळवणी मी बनवली आहे त्यांच्यासाठी, कारण अवनी ही गुळवणी खात नाही, ती फक्त आणि फक्त आमटी आणि पोळी भात एवढंच खाते. आणि मग बाकीचा आमच्यासाठी मी थोडीशी गुळवणी केली आहे. दूध गुळवणी मी खाते आणि त्यांना तर फक्त गुळवणी लागते, दूध खात नाहीत ते पण. हे बघा आता भजे पण एकदम असे गरम गरम तळून घेतलेत मी आणि नैवेद्य वगैरे सगळं दाखवून दिलेलं आहे देवाला. आणि आता हे त्यांच्यासाठी ताट मी बनवलं आहे. हे बघा छान असं. आणि सगळा स्वयंपाक झाल्यानंतर मग मी आता थोडीशी तयार झाली आहे, कारण 5 वाजले होते मला हा पूर्ण स्वयंपाक करण्यासाठी. तर खूप टाईम गेला, कारण शिवमध्ये मध्ये उठत होता, त्याला पण घ्यायचं, परत थोड्या वेळ खेळवत मी असं स्वयंपाक केलेला आहे पुरणपोळीचा. हे बघा आता शिवचं पण आवरलं इथं. शिवला काही शर्ट वगैरे पहिलंच घातलेला होता, फक्त त्याला पॅन्ट ही मी चेंज केली. आणि हे बघा मी पण अशी तयार झालेली आहे. खूप सिंपल असा मेकअप केला आहे मी, कारण टाईम पण नव्हता आणि खूप टाईम झाला होता स्वयंपाकालाच. मला आवरण्यासाठी अजिबात वेळ भेटला नव्हता, पण मी पटकन अशी रेडी झाली इथं. 10 ते 15 मिनटाच्या आतच साडी घातली आणि फक्त नथ वगैरे एक्स्ट्राचे घालून मस्त असा गजरा वगैरे लावला.
आणि हेअरस्टाईल पण साधी सिंपल रोजचीच मी केलेली आहे. आणि हे बघा, असा लुक आहे. आवडला तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.